आचार्य चाणक्य नीतीमधील काही महत्त्वाच्या गोष्टी येथे स्पष्ट केल्या आहेत, ज्या स्त्रियांच्या काही विशिष्ट स्वभावानुसार त्यांच्यापासून दूर राहण्याचा सल्ला देतात. गर्विष्ठ स्त्री. चाणक्य म्हणतात की ज्या स्त्रीला तिच्या सौंदर्य किंवा इतर कशाचाही गर्व असतो, अशा स्त्रीपासून दूर राहावे. अहंकारामुळे लक्ष्मी आणि सरस्वती नाराज होतात आणि घरातील सुख समृद्धी नष्ट होते. अज्ञानी स्त्री. स्त्री शिक्षित असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिक्षित स्त्री समाजाला योग्य दिशा देऊ शकते आणि कुटुंबाचे उत्तम संगोपन करू शकते. त्यामुळे अज्ञानी स्त्रीपासून दूर राहणे चांगले आहे. लोभी स्त्री. लोभ कोणत्याही व्यक्तीसाठी वाईट असतो आणि जर स्त्री लोभी असेल तर ते कुटुंबासाठी अधिक हानिकारक असू शकते. लोभी स्त्रीमुळे घरातील सुख, शांती आणि नातेसंबंध बिघडतात. वेश्यावृत्ती करणारी स्त्री. ज्या स्त्रियांचे अनेक पुरुषांशी संबंध असतात, म्हणजेच वेश्यावृत्ती करणाऱ्या स्त्रिया, त्यांच्यापासून पुरुषांनी दूर राहावे. अशा स्त्रिया फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करतात आणि त्यासाठी कोणाचेही नुकसान करू शकतात. कपटी स्वभावाची स्त्री. दुष्ट आणि कपटी स्वभाव असलेल्या स्त्रीपासून नेहमी दूर राहावे. अशा स्त्रिया स्वतःच्या फायद्यासाठी काहीही करू शकतात आणि इतरांना धोका देऊ शकतात. चाणक्य नीती हे केवळ स्त्रियांबद्दल नाही, तर मानवी स्वभावाच्या अनेक पैलू आणि जीवनातील ध्येये साध्य करण्याच्या मार्गांवर प्रकाश टाकते. या माहितीचा उपयोग तुम्हाला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करेल.